मकर संक्रांत म्हटली की तीळ आणि गुळाचे पदार्थ आलेच, म्हणूनच आज मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला तिळाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही इतकी मस्त खुसखुशीत वडी होण्यासाठी आपण अजिबात कुठेही गुळाचा पाक तयार केला नाही किंवा गूळ विरघळवून घेतला नाही. अगदी 5 ते 10 मिनिटात ही अशी मस्त खुसखुशीत वडी तयार होते. आणि या वडीची चव म्हणाल तर अगदी लोणावळ्याची क्रश चिक्की तुम्ही खाल्ली असेल तशीच लागते. चला तर मग लगेचच पाहूया झटपट खुसखुशीत आणि चविष्ट तिळाची वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तिळाची खमंग खुसखुशीत वडी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये मेजरमेंट कपचा 1 कप भरून इथे मी अनपॉलिश जे गावरान तीळ असतात तेच घेतले आहेत. तुम्ही पॉलिश तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आणि वजनामध्ये म्हणाल तर हे मी 150 ग्रॅम एवढे घेतले आहेत. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटी किंवा कपाचा वापर करू शकता. आता मंद आचेवर हे तीळ आपल्याला खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तीळ तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागेल, पण आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचे आहेत. मध्यम किंवा मोठ्या आचेवर अजिबात तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर ते खमंग होत नाही आणि आपण जी वडी करणार आहोत त्याला तिळाचा एक उग्र वास येऊ शकतो. त्यामुळे छान असे मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे 4-5 मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता तिळाचा रंगसुद्धा हलकासा बदलला गेला आहे आणि आवाजसुद्धा ऐकू शकता. असे छान तडतडायला लागले, उडायला लागले असे तीळ की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करू. ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही वडी थापून घेणार आहात त्याला थोडंसं ब्रशच्या मदतीने आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. आता इथे एक मी मिक्सर घेतला आहे आणि त्यामध्ये पाव कप एवढे भाजलेले शेंगदाणे घालणार आहे. मी आज तिळाच्या वडीमध्ये शेंगदाण्यांचा सुद्धा वापर करणार आहे. तुम्हाला फक्त तीळ वापरायचे असेल तर तसे सुद्धा घालू शकता. आता सुरुवातीला हे शेंगदाणे आपल्या मिक्सरला छान असे भरड फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत, नाहीतर त्यामधलं तेल सुटू शकतं. इथे बघू शकता फक्त 2 ते 3 सेकंद मिक्सर चालू बंद करून हे मी फिरवून घेतलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला आपण जे भाजून गार केलेले तीळ आहेत ते घालायचे आहेत. आपण शेंगदाणे आणि तीळ एकत्रच मिक्सरला फिरवले असते तर शेंगदाण्याचे तुकडे राहिले असते आणि तिळाचा मात्र खूप भुगा झाला असता, त्यामुळे आपल्याला ते तसं नको आहे. त्यामुळे शेंगदाणे आधी फिरवून घ्यायचे आणि नंतर हे तीळ घालायचे आहेत. आता तीळसुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करूनच थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत. इथे मी 1 चमचा तीळ शिल्लक ठेवत आहे, कारण आपण ते वडीवर लावूया, म्हणजे वडी छान दिसेल. तीळसुद्धा 2-3 सेकंद मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ इथे मी फिरवून घेतले आहेत. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, फार आपल्याला भुगा करायचा नाही, असे दरदरीतच ते ठेवायचे आहेत, म्हणजे वडीचं टेक्स्चरसुद्धा छान येतं. आता सर्वात शेवटी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे हा गूळ मी 190 ग्रॅम घेतला आहे आणि ज्या कपाने तीळ मोजून घेतले त्याच कपाने एक घट्ट कप भरून अगदी थोडंसं वरपर्यंत भरून घेतलं आहे, कारण आज मी शेंगदाणेसुद्धा वापरले आहे. आणि वजन म्हणाल तर जेवढे तीळ आणि शेंगदाणे घेतलेले तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे मी तीळ 150 ग्रॅम घेतलेले आणि शेंगदाणे साधारण 40 ग्रॅम होते, म्हणून मी 190 ग्रॅम एवढाच गूळ घेतला आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जेवढं तुम्ही तीळ घ्याल तेवढंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. आज आपण गुळाचा पाक न करता, गूळ न वितळवता ही सोपी पद्धत बघणार आहोत, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला मिक्सरला थोडासा यासोबत एकजीव करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता, गूळ सुद्धा मी तीळ आणि शेंगदाण्यासोबत छान असा मिक्सरला फिरवून घेतला आहे. तो सुद्धा मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. आता गॅसवर पुन्हा एकदा आपल्याला कढई गरम करत ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप छान विरघळलं की ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं मिक्सरमधलं मिश्रण आहे ते संपूर्ण घालायचं आहे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर फक्त यामधला गूळ थोडासा वितळेपर्यंत आणि छान बाइंडिंग येईपर्यंत 2 ते 3 मिनिटं एकत्र करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण गुळाचा पाक करतो वडीसाठी तेव्हा काही वेळेला गुळाचा पाक किती करायचा याचा अंदाज येत नाही आणि गूळ विरघळल्यानंतर त्यामध्ये आपण जेव्हा वडीचं मिश्रण घालतो तेव्हासुद्धा वडीचं मिश्रण आपल्याला काही मिनिटं शिजवून घ्यायचं असतं, जेणेकरून वडी आपली छान सेट होईल, अजिबात त्याचा भुगा होणार नाही आणि मस्त अशी वडी पडली जाईल किंवा कडक होणार नाही. एवढं सगळं करण्यापेक्षा आज मी तुम्हाला अतिशय सोपी पद्धत सांगत आहे. तुम्ही म्हणाल तीळ भाजायला 5 मिनिटं गेली, मग तुम्ही 5 मिनिटात कशी वडी म्हणाल? तर मकर संक्रांत जवळ आली आहे, तीळ तुम्ही आधी भाजून ठेवू शकता, शेंगदाणेसुद्धा माझ्याकडे भाजलेले असतात, त्यामुळे फार वेळ लागत नाही. सर्व दोन्ही जिन्नस भाजलेले हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं की असे कोणते तिळाचे गुळाचे पदार्थ करायचे असले की झटपट आपल्याला ते वापरता येतात. इथे मी घड्याळामध्ये मोजून सांगते, 3 ते 4 मिनिटं फक्त आपण मंद आचेवर हे मिश्रण असं मिक्स करून घेतलेलं. आता तुम्ही बघू शकता मी असं दाबते तर जशी वडी आपण थापतो तसं ते सेट होते. गूळ हळूहळू यामधला विरघळला गेला आहे. बस आपल्याला इतकंच हे शिजवायचं आहे, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. जरी तुम्हाला हे मिश्रण असं कोरडं वाटत असलं तरी ह्यामधला गूळ पूर्णपणे विरघळला गेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि या वडीमध्ये आपल्याला चवीप्रमाणे म्हणजे 1 चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि छोटा पाव चमचा भरून इथे मी किसलेलं जायफळ घालणार आहे. आता लगेचच आपल्याला ही वेलची पूड आणि जायफळ एकत्र करून घ्यायचं आहे. असं एकजीव झालं की लगेचच आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. त्यासाठी मगाशी तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण असं ओतून घेणार आहे. पाहिलं ना, आज आपण अजिबात गुळाचा पाक न करता अतिशय सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने तिळाची वडी कशी बनवायची ते बघितले आहे. आणि या वडीची आणखी एक खासियत म्हणजे जेव्हा आपण अशा पद्धतीने वडी करतो तेव्हा अजिबात आपल्याला ती सेट व्हायला वेळ लागत नाही. पुढच्या 2 मिनिटातच वडी आपली सेट होते. पण जेव्हा गुळाचा पाक बनवून आपण वडी बनवतो तेव्हा अर्धा ते 1 तास किंवा 2 तास सुद्धा आपल्याला वाट बघावी लागते. अशी एखाद्या पळीने किंवा एखाद्या फुलपात्र वाटीने तुम्ही थोडंसं असं मागच्या बाजूला तूप लावून ही वडी अशी घट्ट थापून घेऊ शकता. वडी थापून झाल्यावर मगाशी आपण जे शिल्लक भाजलेले तीळ ठेवलेले आहेत ते सुद्धा यामध्ये मी असे वरून घालणार आहे, म्हणजे वडी दिसायला आपली सुंदर दिसेल. आता हे तीळ पुन्हा एकदा आपल्याला थोडेसे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे वडीला ते छान चिकटले जातील. आता ही वडी लगेचच आपल्याला कापून घ्यायची आहे, कारण वडी ऑलरेडी इथे सेट झाली आहे. आपल्याला फार वेळ थांबायची सुद्धा गरज नाही. जशी थापून होते तशी वडी लगेचच सेट होते. आता मी इथे चौकोनी असे वडीचे काप करणार आहे. आता लगेचच आपण यातल्या वड्या सोडवून घेऊया. तुम्ही बघू शकता वड्या सुद्धा किती मस्त सुटल्या गेल्या आहेत. अजिबात वडी सोडवताना त्रास झाला नाही. इथे बघू शकता अजिबात प्लेटला वडी आपली चिकटली नाही आणि वडीचं टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलं आहे. वरून तीळ घातल्यामुळे आणखीनच ही वडी सुंदर दिसत आहे, अगदी चिक्कीसारखी. तुम्हाला ही माझी अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट चविष्ट अशी तिळाची वडी करण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. यातली एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल किती खुसखुशीत या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.